रामकृष्ण भोईर.
लोकशाहीची ठेवू जाण, करूया सर्वांनी मतदान. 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 लोकशाहीची ठेवू जाण.
मतदान त्या आणा त्या.
पण ते मतदान आणा कोडे तारखेला आती?
ते कोडे तारखेला आखत, 7 का काय, 7 का काय मी आखत रे. तारीख मरू दे. उन्हामा लह लह जीव कर, त्या दिवशी आपण मासा उपसूला जाऊ.
तिसाच करू.
तिसाच करू. तू येशील काय आमने बरोबर मासा उपसूला?
मासाला येशील ना आमने बरोबर? पण तीच पण ती टोपली तुला पाहिजे, टोपली गमे पावडं काय नाही हो.
संकल्प ही पत्र दिना गुरुजीनी.
कोणी दिनाव?
गुरुजीनी.
हा, काय लिवा त्यामा?
काय जुक, त्याच्यावर सही करा ना परत मागा हा.
हा, हे मतदान संकल्प पत्र हा बाव.
त्याच्यावर सही करू लाखी ही.
त्यावर मा नाही बाई सही करा.
गुरुजीला आखी ना.
मग मतदान नाही करूला, मा नाही करा सही. गुरुजीला आख तू.
काय रे दादो, आज कामाला ना गियल?
आज नाही गेल कामावर मा. या गुरुजी, बिसाया.
ही सोरेन हा मतदान संकल्प पत्र आणा हा, त्यावर सही कसाला ना करस र?
ते सही करी काय फायदा त्यावर? त्यांना काय उपयोग मला? मरू दे तिकडे त्या मता. मा नाही मतदान करूला, मी मागा पण नाही करेल मतदान. काय त्यांना उपयोग आहात?
अरे, इसा नको बोलूस. कसा बोलस इसा?
ते दिवशी आम्ही बाहेर जावला हा.
ही हेर, आज आपल्या वाडीमा पेण पंचायत मधली मोठी साहेबीन, गट शिक्षण अधिकारी मॅडम आखत. तिना अरुणादेवी मोरे नाव आहा. ती काय आखत ती तरी ऐकू चल. चल जाऊ लवकर.
चल, चल, या मग, चल. चल, चल, काय हे आख मॅडम ते देस मला ऐकू दे. चल.
मंडळी, आज आपल्या वाडीमा पेण पंचायत समितीना गट शिक्षण अधिकारी माननीय मोरे मॅडम एठ मतदान किसा करूला या आखण्या आपल्या वाडीमा आण्याल. कोणे काही शंका, काही प्रश्न हवी ते त्यांना बेलाशक विचारा. ते बेस चांगली माहिती आखा एठ. मग आपल्या वाडीमा ममताताईंना इसा आखा की मॅडमना फूल आपीन त्यांना स्वागत करा. मा मोरे मॅडमना विनंती करा, या आमच्या आदिवासी वाडींना मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी आम्हा आदिवासींना मार्गदर्शन करा.
नमस्कार. लोकशाहीमध्ये नागरिकांचं मतदान हा आपली जबाबदारी आणि अधिकार आहे, हे समजून घ्यायचं आहे. आणि या समजवण्याकरता आपण एकत्र आलेलो आहोत. आपलं मतदान हा फार मूलभूत हक्क आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीसाठी प्रत्येक नागरिकाने आपला हक्क बजावण्यासाठी मतदान केलं पाहिजे. तर मतदान करताना आपण स्वतःच ही जबाबदारी पेलवली गेली पाहिजे, ही जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आपल्याला काम आहे हे न दाखवता आपण काय करायचं आहे, आज मतदान आहे तर मतदानाच्या दिवशी आपण सकाळी सकाळी जाऊन आपलं काम पहिले मतदान देण्याचं आहे. म्हणजे का मतदानाने काय होतं, आपली जी प्रतिभा आहे, आपला आवाज उंचावतो, आपल्या काही जीवनामध्ये समस्या असतील त्या समस्या येऊ नयेत, आपला अधिकार दाखवण्याचा, अधिकार मागण्यासाठी मतदान नक्की करावे.
क्या बात.
आता मॅडम तुम्ही बोलल्या ते आम्ही सगळं ऐकणं हो, पण आमने गावाला पाणी नाही. पहिला माणसाचा जीव पाण्यावर जर जगताय ना, आणि आमने गावाला पाणी नाही, तो मतदान करून का आम्हाला पाणी मिळेल काय?
मतदान करणे हा आपला मूलभूत हक्क आणि अधिकार आहे, तो आपण पूर्णपणे बजावला पाहिजे. यासाठी आपला आवाज उंचावला जातो. मतदान केल्याने आपल्या काही जीवनामध्ये समस्या असतील त्या समस्यांना आपण निर्भीडपणे तोंड देऊ शकतो. यासाठी मतदान करणे आवश्यक आहे. आणि राहिला पाण्याचा प्रश्न, तर काही योजनांमध्ये प्रशासकीय काही अडचणी असतात, त्या अडचणीही आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि त्या अडचणी समजून घेतल्यानंतर आपण म्हणजे मतदान, आपल्याला पाणी नाही म्हणून आपण मतदान करायचं नाही हे चुकीची भावना आहे. त्यामुळे प्रशासकीय योजनांमध्ये ज्या काही अडचणी असेल तर तुम्ही आम्ही समजून घेतल्यानंतरच मतदानाचा हक्क आपण बजवायचा आहे आणि या समस्येवर मात करून मतदान करायचं आहे.
पण मा इसा आखा, माना एक मत जर नसना तर काय फरक पडूला हा?
चांगला प्रश्न विचारला. एका मताने काय फरक पडणार? बघा भाऊ, थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे मतांचा डोंगर होतो, त्यामुळे प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे.
धर्मादादा इसा आखा का मशीन घ्या का बोट दाबा का ते मत दुसऱ्याला जा, मग त्यांना दुसऱ्याला जायला उपयोग काय आहे?
हे सगळे गैरसमज आहेत. माननीय भारतीय निवडणूक आयोगाने या सर्व मशीन तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली तयार केल्या गेल्या आहेत आणि त्या पूर्णतः विश्वसनीय आहेत.
हा, आम्ही जाता ईटभट्टीवर. आमच्या शेठला सांगा का आम्हाला सुट्टी द्यायला सांगा आणि आमची येण्या जाण्याची सोय करा.
एक लक्षात घ्या, मतदानाचं काम अतिशय पवित्र काम आहे. त्यामुळे आपण मतदानासाठी जाण्यासाठी कोण व्यवस्था करेल याची वाट न पाहता आपणच आपली व्यवस्था करायची आहे आणि आपण मतदानासाठी जायचं आहे. आपण भारताचे नागरिक आहोत, त्यामुळे आपलं मतदान करणं अतिशय महत्वाचं आहे आणि मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मग आता करणार ना सर्वजण मतदान?
हो, करणार, करणार.
बा, तू मीटिंगला घेल?
होय व, घेल मग मीटिंगला.
मग मॅडमनी माहिती काय आखी?
मॅडमनी जाम मस्त माहिती आखी. ते गट शिक्षण अधिकारी मॅडम आहा ना, मोरे मॅडम, तिनी माहिती जाम आखी. देती संकल्प पत्रना कागद, त्यावर मा सही करा हा आणि मा मतदान पण करीन. वाडीतल्या सर्व लोकांना मतदान करूला आखीन. मतदान करूलाच पाहिजे, तो आपला हक्क आहा.